श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा घटस्थापना दोन हजार पंचवीस. आता घटस्थापना केल्यानंतर आपल्याला चुकून देखील काही ज्या काही चुका आहेत ते आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून आपण जी काही पूजा करूत, जे काही व्रत करूत, सेवा करूत याचा आपल्याला पूर्ण पुण्यफळ जे आहे ते मिळालं पाहिजे. मग त्या अशा कोणत्या चुका आहेत की त्या आपल्याला करायच्या नाहीत, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, यावर्षी घटस्थापना बावीस सप्टेंबर वार आलेला आहे, सोमवार या दिवशी आहे बघा. आता नवरात्र अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत असते, म्हणजे दसऱ्यापर्यंत नवरात्री उत्सव असतो. मग आता नवरात्र म्हणजे देवी शक्तीचा जागर, आदिमायेचा हा उत्सव असतो. आता बघा, नवरात्रीच्या या पावन दिवसामध्ये आपण माता जगदंबेच्या, देवीच्या, आई भवानीच्या नऊ रूपांची पूजा करतो आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी. तसेच बघा, या नवरात्रीचं व्रत असतं बघा नऊ दिवसाचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वर्षी नवरात्री दहा दिवस आहे, तृतीया तिथी ही दोन दिवस आहे. मग बघा, नवरात्रीचं व्रत करताना देखील आपल्याला काही खास गोष्टींचं म्हणजे नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं असतं. आता बघा, आपल्याला या नवरात्री उत्सवामध्ये घटस्थापना केल्यानंतर आता बघा, पहिल्या दिवशी अगदी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. मग आपण घटस्थापना करत असतो. तसेच बघा, नऊ दिवसाची अखंड ज्योत लावली जाते घरामध्ये आणि बघा कलश स्थापना देखील केली जाते. मग आता तुम्ही घट बसवत असाल किंवा नाही तरी देखील देवघरामध्ये कलश स्थापना करा, अखंड ज्योत लावा. या प्रकारच्या आपल्याला देवीच्या सेवा जे आहेत तर त्या करायच्या आहेत. कारण की बघा, आपण जी काही सेवा करू तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. आता या नवरात्रीमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आता बघा, आपल्याला या नवरात्री उत्सवामध्ये घटस्थापना झाल्यानंतर शक्यतो गादीवर, पलंग असेल यावरती झोपायचं नाही.
शक्यतो बघा चटईच घ्या झोपण्यासाठी. तुम्हाला व्रत असेल तर चटईवरच, कॉटवर तर बसू देखील नका, कारण की बघा देवी बसली बसलेली असते, त्यामुळे आपण या दिवसामध्ये बसायचंही नाही आणि झोपायचंही नाही. कारण की आपल्याला मग आपण एवढी पूजा करू आणि एवढं समजा आपल्याला उपवास आहे, मग आपण अशा जर काही चुका केल्या तर ते व्रत केल्याचं आपल्याला फळ मिळणारच नाही. तसेच बघा सात्विक आहार घेण्याचा प्रयत्न करा. अगदी तुम्हाला नऊ दिवसाचे नवरात्रीचे व्रत असो किंवा नसो तरी देखील आपल्या घरामध्ये तामसिक जे आहार समजा जो तामसिक अन्न आहे या गोष्टी शक्यतो घरामध्ये बनवूच नका, बाहेरून देखील खाऊन येऊ नका. मग त्यामध्ये कांदा, लसूण, मासे, मांसाहार मध्ये अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच बघा या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला केस कापायचे नाहीत, अगदी महिलांनी थ्रेडिंग देखील करायची नाही. बघा वॅक्स असेल या गोष्टी आपल्याला शक्यतो टाळायच्या आहेत. नखं कापायचे नाहीत, पुरुषांनी देखील दाढी करायची नाही, केस कापायचे नाहीत. या गोष्टी आपल्याला आवर्जून आणि कटाक्षाने टाळायच्या आहेत. घरामध्ये वादविवाद होतील असं देखील आपल्याला वागायचं नाही आणि शक्यतो वातावरण अगदी आपल्या घरामधलं आपल्याला आनंदी ठेवायचं आहे. कारण की घट बसला म्हणजे नऊ दिवस सूक्ष्म स्वरूपात देवीच आपल्या घरामध्ये आलेली आहे. मग आपल्याला देवीला समजा देवी आपल्या घरामध्ये आहे म्हणून देवीला प्रसन्न वाटेल त्यासाठी आपल्या घराची स्वच्छता देखील आपल्याला तेवढीच कटाक्षाने करायची आहे आणि घरातील वातावरण देखील तेवढंच आनंदी राहू द्यायचं आहे की नक्कीच देवीला देखील आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटेल आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. आणि बघा आता घट बसवल्यानंतर आपण जे काही धान्य बघा अनेक महिला म्हणतात की घटाला बुरशी येते, आमचं धान्यच उगवलं नाही, असा देखील अर्थ लावला जातो. आपला घट जर दाटसर उगवला, छान उगवला तर म्हणतात आपल्या घरामध्ये देखील त्याचप्रमाणे बहर येते, आपल्या शेतामध्ये देखील तितकाच माल चांगला येतो. तर मग बघा आता घटाला आपण जे काही पाणी टाकणार आहोत ते तांब्याने एकदम असं तांब्याभर ओतू नका, एक तर हातानं चौकडून शिंपडा आणि थोडं थोडं जेवढं आवश्यक आहे ना तेवढंच पाणी टाका. मग घटाला बुरशीही येणार नाही आणि ते धान्य जे आहे ते सडणारही नाही. एक तर बघा यावर्षी खूप पावसाचं वातावरण आहे आणि मग अशा ओलसर वातावरणामध्ये जास्त पाणी देखील लागत नाही आणि धान्य आपोआप उगेल. शक्यतो लागेल तेवढंच पाणी टाका. पूजा करताना अगदी आपलं मन प्रसन्न असू द्या, कोणाबद्दल मनात वाईट विचार आणू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका.
या गोष्टी आपल्याला कटाक्षानं पाळायच्या आहेत. तसेच बघा, आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करायचे आहे, कारण की देवी बसलेली असते, तसेच देव आपले देवघरातले घटी बसलेले असतात, नागिलीच्या पानावरती देव बसलेले असतात. मग आपल्याला आता आपण देवीची सेवा देखील करतो बघा, मग पूजा असेल, घटस्थापना, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, देवीचे मंत्र तुम्हाला जे येत असतील ते असेल, कुंकुमार्चनची सेवा असेल, आपल्याला होईल तेवढ्या देवीच्या देखील सेवा करायच्या आहेत. आणि आपल्याला चुका देखील आपल्याकडून काहीच होऊ द्यायच्या नाहीत, कारण की बघा आपण जे काही करू त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळेल. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये बघा आपल्याला म्हणजे महिलांचा देखील आदर करायचा आहे. मग त्यामध्ये बहीण, आई, पत्नी सर्व स्त्रियांशी आपल्याला आदरानं वागायचं आहे. शक्यतो अपशब्द अजिबात वापरायचा नाही. आता बघा आपण जर समजा मी तुम्हाला सांगितलं केस नक कापू नका, आपण जर असं केलं तर देवी नाराज होते, म्हणजे कुठेतरी आपण जे काही करतो त्या गोष्टीचं आपल्याला फळ कमी प्रमाणात मिळेल. आणि शक्यतो नवरात्रीच्या या पवित्र दिवसामध्ये कोणाशी खोटं बोलू नका, लबाडीनं वागू नका, एकमेकांसोबत वाद करू नका, शिवीगाळ देऊ नका, अगदी सर्वांशी आदराने वागण्याचा प्रयत्न करा. आता बघा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला या गोष्टींचं अतिशय जर आपण कटाक्षानं जर पालन केलं, शक्यतो बघा सात्विकच आहार घेण्याचा प्रयत्न करा. बघा नवरात्रीमध्ये कुमारिकांना पूजन देखील असतं. मग कुमारिका पूजनामध्ये काही वेळेस काय होतं बघा, शहरामध्ये समजा मुली नसतील तर मग आपण मुलींना बोलवतो, मग अगदी आठवी नववी दहावी, पण असं करू नका. शक्यतो मुली एक तर नऊ वर्षापर्यंत किंवा सात वर्षापर्यंत, एक चार पाच सहा सात आठ आणि नऊ वर्षाचे इतपतच. कारण की बघा ज्या म्हणजे ज्या मुलीला मासिक पाळी चालू झालेली आहे ती मुलगी कुमारिका म्हणता येत नाही आणि त्यांना आपण कुमारिका पूजनासाठी बोलवूही नाही, कारण की मग आपण जे काही कुमारिका पूजन करतो ते देखील आपलं म्हणजे त्याचं देखील आपण जी काही पूजा केली त्याचं देखील आपल्याला फळ मिळालं पाहिजे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या तितक्याच नियमानं कटाक्षानं पालन करायचं आहे. बघा आता तुम्ही घट बसवला किंवा नाही बसवला तरीही कलश स्थापना जी आहे ती आव बघा तुम्ही घट घरामध्ये बसवत असाल किंवा नाही बसवला तरी देखील तुम्ही कलश स्थापना करू शकतात, नऊ दिवसाचे अखंड ज्योत लावू शकतात. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि काय करायचे आणि काय करायचे नाही याबद्दल अगदी सविस्तररित्या असे हे जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.